नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, VLS Gyan education YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मागील काही दिवसांमध्ये तुम्ही बघितलं असेल की आरोग्यमंत्री जे राजेश टोपे आहेत त्यांनी 16,000 पदांची मेगा भरती जी आहे त्या संबंधीची मित्रांनो प्रेस कॉन्फरन्समध्ये माहिती दिली होती. आणि त्यांनी जे माहिती दिली होती मित्रांनो, त्यांचं जे वक्तव्य होतं ते वक्तव्य आता सत्यात उतरलं असं म्हणायला काही हरकत नाही आहे, म्हणजे उतरलेलंच आहे. तर मित्रांनो, त्या संबंधितच एक परिपत्रक आहे जे की आरोग्य विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलं होतं. तर ते परिपत्रक मित्रांनो 100% पदभरती संबंधितच आहे. तर त्या परिपत्रकामध्ये नेमकं त्यांनी काय दिलं ते सविस्तर माहिती आपण याच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असला चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करून त्यावरती ऑल क्लिक करा, म्हणजे भविष्यात सर्व व्हिडिओज तुमचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत जातील मित्रांनो. तर चला बघूया आपल्या विषयाकडे. तर मित्रांनो बघा, सर्वप्रथम हे जे परिपत्रक क्रमांक आहे ते 21 मे 2021चा आहे. इथे तुम्हाला मी डेट दाखवतोय या ठिकाणी. त्यानंतर बघा मित्रांनो, याच्या प्रती कोणाकोणाला देण्यात आलेल्या आहेत बघा. आयुक्त आरोग्य सेवा तथा संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई, त्यानंतर संचालक आरोग्य सेवा संचालनालय मुंबई पुणे, त्यानंतर सहसंचालक पुणे. आता याच्यामध्ये मित्रांनो सहसंचालकच्या पुढे काय ते काय लिहिलेलं आहे आपल्याला काही समजत नाही आहे. त्यानंतर आपण 4 नंबरची जी प्रती बघतोय ते सर्व उपसंचालक सर्व महासंचालक या संबंधीचं पत्र मित्रांनो या सर्वांना पाठवण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्ही जर विषयाकडे जर लक्ष दिलं इथे या ठिकाणी, तर सार्वजनिक आरोग्य विभागातील गट क व ड संवर्गातील 100% पदे भरण्याबाबतचे परिपत्रक आहे मित्रांनो. मित्रांनो आता आपलं सर्वात महत्त्वाचं काय होतं विषय होतं आणि हा एक GR आहे मित्रांनो, जे की महाराष्ट्र शासनाकडून प्रकाशित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, आता आपल्याकडे वेळ खूप कमी राहिलेला आहे, त्या अनुषंगाने आपल्याला अभ्यासाला सुद्धा लागायचं आहे, कारण आरोग्य विभागाची अशी मेगा भरती ही यापूर्वी न भूतो न भविष्य ते म्हणायला काही हरकत नाही मित्रांनो, कारण अशी मेगा भरती कधीच निघालेली नव्हती आणि कोविडच्या पार्श्वभूमीवर आपल्याला ही खूप मोठी संधी भेटत आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आता आपण खाली बघायचं आहे, खाली बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे इथे बघतो मी ते टिक करतोय. कोरोना 19च्या पार्श्वभूमीवर आरोग्य सेवेचे सक्षमीकरण करणे निकडीचे असल्याने शासनाने सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आधिपत्याखालील आरोग्य सेवेतील सर्व रिक्त पदे भरण्यास मान्यता दिलेली आहे. म्हणजे मित्रांनो आता शासनाने ही 100% पदभरती आहे त्या संबंधीची पूर्णपणे मित्रांनो मान्यता दिलेली आहे. यापूर्वी मान्यता नव्हती, फक्त मंत्री घोषणा करायचे, पण ते सत्यामध्ये उतरतं का नाही याची काही गॅरंटी नव्हती. पण आता हे एक GR आपल्याला प्रूफ म्हणून आपल्याला सिद्ध झाले मित्रांनो की भरती 100% होणार आहे. त्यानंतर बघा, यास्तव आरोग्य विभागाच्या आधिपत्याखालील सर्व संवर्गातील रिक्त पदांचा आढावा घेऊन त्यानुसार संवर्गनिहाय बिंदू नामावल्या तपासून प्रमाणित करण्यात याव्यात व त्यानुसार पदभरती जाहिरातीसाठी पदसंख्या निश्चित करण्यात यावी. पदभरती जाहिरात प्रक्रिया कार्यवाहीसाठी शासन मान्यता घेण्यात यावी. म्हणजे ऑलरेडी शासनाची मान्यता दिलेलीच आहे, पण जेवढे रिक्त जागी तुमच्या विभागामध्ये आहे त्याची पूर्ण आपल्याला एक यादी करून शासनाला पाठवायची आहे आणि त्या संबंधीची मान्यता घ्यायची आहे मित्रांनो. तर या संबंधीचंच असं परिपत्रक होतं. त्यानंतर मित्रांनो एका भरतीचा विचार करता आपल्याला अभ्यासाला लागणं खूप महत्त्वाचे आहे आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा वाटा असतो तो आरोग्य विभागातील तांत्रिक प्रश्नांचा मित्रांनो. आता हे तांत्रिक प्रश्न मित्रांनो यावरती पूर्ण मेरिट खेळतं, ठीक आहे. जवळपास सगळे आपले जे सगळा अभ्यास आहे आपलं ते चांगलं बऱ्यापैकी असतं, पण जे तांत्रिक प्रश्न आहे त्यावरती पूर्ण आपलं मेरिट खेळतं. आणि मित्रांनो बऱ्याच वेळा असं होतं की हे तांत्रिक प्रश्न जे आहेत ते 70 ते 80% परत परत रिपीट होतात. त्यासाठी मित्रांनो तांत्रिक प्रश्न आणि इतर जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण डेली आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवायचं का किंवा डेली यावरती एक व्हिडिओ बनवायचा का, या संबंधित मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये फक्त हो किंवा नाही एवढंच लिहा. जर मला कमेंटचा प्रतिसाद जर सकारात्मक भेटला तर मी नक्की त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. त्याबरोबरच मित्रांनो आपण चालू घटनेचा प्रश्न घेतलेला आहे जे की योजनेवरशी संबंधित आहे. मित्रांनो स्पर्धा परीक्षेतील ज्या परीक्षा असतात म्हणजे वेगवेगळ्या विभागातील परीक्षा असतील त्यामध्ये सरकारी योजनावरती एक 100% एक प्रश्न असतोच. तर त्या अनुषंगाने आपण हा प्रश्न घेतलेला आहे. तर प्रश्न असा आहे की कोविड-19मुळे अनाथ झालेल्या मुलांसाठी वात्सल्य योजना नुकतीच खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? त्यानंतर त्याचे जे ऑप्शन आहेत मित्रांनो ते बघा. पहिलं जे आहे ते आंध्र प्रदेश, 2 नंबरचं आहे उत्तराखंड, 3 नंबरचं आहे महाराष्ट्र आणि 4 नंबरचं जे आहे ते उत्तर प्रदेश. तर मित्रांनो या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते चॅट सेक्शनमध्ये लिहा. मी पण त्याचं चॅट सेक्शनमध्येच तुम्हाला उत्तर देईन, पण सगळ्यांचे उत्तर देऊन झाल्याच्या नंतर, ठीक आहे. तर मग मित्रांनो या आजच्या व्हिडिओमध्ये मला तुमच्यापर्यंत तीच महत्त्वपूर्ण माहिती शेअर करायची होती. व्हिडिओ कसा वाटला ते चॅट सेक्शनमध्ये लिहा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.